जय महाराष्ट्र मित्रांनो. तर आता वाजले बघा रात्रीचे साडेनऊ. तर आता दुकानात आलो घरी. तिकडे बघा चालू आहे काम सगळ्यांचे. इकडे आई बसली बघा, इकडे सोनाली, इकडे मागं बसलाय विलास. तर काय काम चालू आहे बघू, तुम्हाला दाखवतो कोणाचं काय काय चालू आहे. आणि तसंच बघा टी व्ही पण चालू आहे इकडं. तर बघा मित्रांनो, हे बघा ओळखू शकता का काय खारी आणि इकडे खोबरं. त्या सोनालीचं काम चालू आहे असं, म्हणजे दोघे आई सोनाली दोघं काम चालू आहे. नेमकं काय करणार आहे तू?
डिंक लाडू.
डिंकाचे लाडू.
हम्म.
तर मित्रांनो बघा डिंकाचे लाडू करायला लागली सोनाली. मस्त खोबरं चिरून ठेवले बघा इकडे. काय झालं? तर बघा मित्रांनो संध्याकाळचं दिवावर लावून झालेला आहे. तर अजून दिवा आहे बघा, रात्री साडेनऊ झाले तरी. स्वयंपाक रेडी आहे. तर मित्रांनो बघा, मला वाटलं स्वयंपाक तयारच आहे, म्हणजे तयारच आहे थोडं हो. तर बघा अजून बटाटे वगैरे काही फोडणी वगैरे काय त्यांचं बाकी आहे थोडंसं. ऐंशी टक्के काम झालं, फक्त वीस टक्के काम राहिलं बघा. तर आमची मॅडम लागली कामाला परत. तर असं चालू असते बघा, सकाळी उठल्यापासून रात्री काम झोपेपर्यंत कामच काम माझ्या बायकोला आणि माझ्या आईला.
काम करावंच लागते.
हा काम करावं माझी नक्की बायकोला. फुगली का फुगली नवर आहे मित्रांनो नक्की म्हणून.
तुम्ही
तर मित्रांनो बघा बायको म्हणजे एकदम ख खास मारले बघा एकदम, काय म्हणजे तडका नाकात काना सगळं तिकडे गेलं बघा उडून उडून. <laughs> फोडणीचा म्हणतोय दूर. तर मित्रांनो बघा आईला उपवास आहे, तर आम्हाला करते बटाटे भाजी सोनाली आणि आईला करायचं खिचडी, बरोबर? हम्म, बरोबर. हे कशासाठी पाणी भाजीला टाकायला? काय
पेढे
पेढा तर खाण्यासाठी असेल ना, प्रसाद घेऊन गेले असेल ना?
देवरी वैदी ना देवन नाही.
तर मला रोज किचनमध्ये यायला लागले मित्रांनो, कशाला काय म्हणतात हं? तर मी म्हणतो याला चाकू, माझी बायको म्हणते याला बताई. तर काही ठिकाणी बताई म्हणते, काही ठिकाणी चाकू म्हणतात. तर आत्ता मी थोडा उशीर गोंधळ होतो बताई म्हणल्यावर, मला लक्षात नव्हतं की नेमकं काय म्हणते बताई म्हणल्यावर. तर मी उलताना घेत होतो बघा, हे इकडे चाललो होतो, आई हातवारी करून सांगितली ते नाही ते ते म्हणून आईमुळे वाचलो मी आज, माहिती का. आज काय माझं खरं नव्हतं मग हम्म.
तू कमी येते, मी इथं राहते ना तुझ्याबरोबर.
नाही तर आईमुळं वाचलं ना, नाही तर आज काय माझं खरं नव्हतं.
सुनाबरोबर मी इथे जास्त राहते.
हम्म.